Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, Vishwa 24 न्यूजमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. निकृष्ट दर्जाच्या रस्त्याच्या कामाची चौकशी करण्यासाठी सार्वजनिक बांधकाम विभाग अकलूज कार्यालयासमोर आमरण उपोषणाला सुरुवात. सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस तालुक्यातील रा मा 145 ते महाळुंग श्रीपूर सेक्शन 15 ते नेवरे या प्रा जी मा क्रमांक 118 अंदाजे 8 ते 14 किमी रस्त्याचे सुधारणा करण्याचे काम सुरू असून परिसरातील ग्रामस्थांच्या तक्रारीवरून घटनास्थळी जाऊन चौकशी केली असता प्रथमदर्शनी सदर काम हे अतिशय बोगस व निकृष्ट दर्जाचे सुरू असल्याचे दिसून येत आहे. या अर्जाद्वारे सार्वजनिक बांधकाम विभाग अकलूज यांना विनंती आहे की या कामावर जे शासकीय अधिकारी नियुक्त केले आहेत त्यांनी सदर कामाविषयी केलेल्या दैनंदिन नोंदणी व तपासणी अहवाल याची कसून चौकशी व्हावी. त्यामध्ये ते दोषी आढळले तर तात्काळ त्यांच्यावरती निलंबनाची कारवाई करण्यात यावी. तसेच ठेकेदाराकडून कामामध्ये कसूर केल्याप्रकरणी त्या काळ्या यादीत टाकण्यात यावे. सदर चौकशी येत्या 8 दिवसात करून त्याबाबतची माहिती आम्हाला पाठवण्यात यावी. जर याबाबत काही कारवाई नाही झाली तर आंतरराष्ट्रीय मानवाधिकार सुरक्षा संघटनेमार्फत तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा आंदोलनकर्ते माननीय श्री रणजितदादा गायकवाड यांनी सार्वजनिक बांधकाम विभाग अकलूज यांना दिला आहे.
काल दिनांक 7.
काल 7 मार्च 2025 पासून सार्वजनिक बांधकाम खाते या कार्यालयाच्या समोर रणजित कांतीलाल गायकवाड हे रामा 145 ते माळुंग श्रीपूर सेक्शन 15 ते नेवरे या प्रजिमा 118 या रस्त्याचा कार्यारंभ वर्क ऑर्डरनुसार काम झालेलं आहे आणि या कामामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे. तरी सदरचे जो ठेकेदार आहे अमित कंस्ट्रक्शन, या कंस्ट्रक्शन कंपनीला या बांधकाम खात्यातील अधिकाऱ्यांनी पाठीशी घालून या कामामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केलेला आहे. तरी या कामाचा पूर्ण चौकशी अहवाल या कार्यालयाने उपोषणकर्त्याला द्यावा आणि या कामाचं काम सगळं पूर्ण चांगल्या क्षमतेने आणि चांगल्या क्वालिटीचं करावं या मागणीसाठी आमचे सहकारी रणजित गायकवाड हे उपोषणासाठी या ठिकाणी बसलेले आहेत. त्यांचे काल सकाळी 11 वाजल्यापासून आमरण उपोषण या ठिकाणी चालू आहे. सदरच्या उपोषणासाठी या कार्यालयाशी संबंधित असलेले कोणत्याही अधिकारी या उपोषणाच्या भेटीसाठी आलेला नाही आणि प्रशासनाने या अधिकाऱ्यांना पाठीशी घालून उपोषणकर्त्यावर जो अन्याय चालू केलेला आहे तो अन्याय त्वरित जर नाही थांबवला तर रणजित गायकवाड यांच्या पाठीशी माळशिरस तालुक्यातील सर्व सामाजिक संघटना उभा राहतील आणि या आंदोलनाला परत तीव्र स्वरूपाचं रूप येईल. हे सर्व अधिकाऱ्यांनी आणि प्रशासनाने या ठिकाणी लक्षात घ्यावे आणि पुढील कारवाई करावी.
या सार्वजनिक बांधकाम विभाग अकलूज या कार्यालयाच्या पुढे आमचे सामाजिक कार्यकर्ते रणजित गायकवाड दिनांक 7 मार्च 2025 रोजीपासून आमरण उपोषणाला बसलेले आहेत. आज आंदोलनाचा दुसरा दिवस आहे. सार्वजनिक बांधकाम अधिकाऱ्याचे मगरूर अधिकारी कास्ते साहेब असतील किंवा या कार्यालयीन प्रमुख सुनीता पाटील मॅडम असतील, यांच्या प्रशासनातल्या कोणत्याही अधिकाऱ्याने या आंदोलनाकडे बेदखल करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आज उद्या आम्ही वाट बघणार आहे. माळशिरस तालुक्यातील सर्व सामाजिक कार्यकर्त्यांना घेऊन उद्यापासून आंदोलनाची तीव्र अशा स्वरूपाची भूमिका राहील आमची. तात्काळ या प्रशासनाने या घटनेचं गांभीर्य ओळखून दखल घ्यावी, अन्यथा त्याचे परिणाम भोगावे लागतील. एवढीच यावेळी या प्रशासनाला, सार्वजनिक बांधकाम विभागाच्या प्रशासनाला आम्ही इशारा देत आहोत. या सार्वजनिक बांधकाम विभागाचं करायचं काय?
खाली मुंड वर पाय.
या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांचं करायचं काय?
खाली मुंड वर पाय.
या प्रकाराची गैरप्रकाराची चौकशी या गैरप्रकारची चौकशी कोण म्हणतो करणार नाही?
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.
करून घेतल्याशिवाय राहणार नाही.
कोण म्हणतो करणार नाही?
करून घेतल्याशिवाय राहणार नाही.
या अमित कंस्ट्रक्शनचं करायचं काय?
खाली मुंड वर पाय.
या अमित कंस्ट्रक्शनचं करायचं काय?
खाली मुंड वर पाय.
या माळशिरस तालुक्यातल्या लोकप्रतिनिधींचं करायचं काय?
खाली मुंड वर पाय.
भारत.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.